हलक्यात घ्याल तर महागात पडेल. निवेदनातून आदिवासी समाजांचा शिंदे सरकारला दणदणीत इशारा. जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठविण्यात आले निवेदन. अनुसूचित जमाती प्रवर्गातून धनगर समाजाला आरक्षण देण्याचे कट कारस्थान केल्या जात असल्याने आदिवासी समाजाचा आक्रोश वाढत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देऊ नये यासाठी आदिवासी समन्वय कृती समिती वर्धा जिल्ह्याच्या वतीने निवेदन देण्यात आले. त्या संदर्भात निवेदनकर्त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
महाराष्ट्र सरकारने अ, निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आता लोकसभेचा धसका घेऊन या वेळेला आपण निवडून येणार नाही ही गोष्ट हेरून धनगर समाजाला आदिवासीचे प्रमाणपत्र देण्यासाठी शासन निर्णय घे काढण्याचा म मनसुबा जाहीर केलेला आहे. वास्तविक धनगर सम ही जात अ, जमात नसून आता सांगितल्याप्रमाणे जात आहे आणि ॲक्च्युअल याच्या अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना अ, एक अ, Tata Institute of Social Science याच्या मार्फतीनं रिसर्च झाला, त्याचा अहवाल महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे आहे आणि त्या अहवालामध्ये सुद्धा धनगर ही जमात नसून जात आहे असं स्पष्ट झालेलं असताना महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्याच्यावर अ, एक अंमलबजावणी करत नाही. दोन हजार एकोणीसशे एकोणऐंशीला पार्लमेंटकडे, या देशाच्या पार्लमेंटकडे महाराष्ट्र शासनानं धनगरांच्या बाबतीत प्रस्ताव शासना केंद्र सरकारला पाठवलेला होता, परंतु त्या ठिकाणी सुद्धा असं स्पष्ट झालं की धनगर ही जात आहे, जमात नाही. जमाती ज्या असतात त्याचे निकष वेगळे आहेत, त्याच्या चालीरीती, रीतिरिवाज, अम, लग्न समारंभ, खानपान, पोशाख या सर्व गोष्टीवर जमाती त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे बेचाळीसमध्ये ठरवल्या. कोणत्याही जातीला समावेश करायचा असेल यामध्ये तर पार्लमेंटशिवाय होऊ शकत नाही, त्या ठिकाणी सुद्धा नाकारलं आणि एकोणीसशे एक्क्याऐंशीला हा प्रस्ताव वापससुद्धा महाराष्ट्र सरकारनं घेतला. तर तरी पण या देशाचं हे आहे जे प्रारूप यांनी केलेलं आहे त्याच्यामध्ये असा उल्लेख आहे की इंग्रजीमध्ये उडीसाचं उदाहरण दिलं त्यांनी, ओरिसा आणि उडीसा. उडीसा ही भाषा आहे आणि म्हणून ओरिसाचं भाषांतर उडीसा होऊ शकतं, पण इंग्रजीमधल्या डी सा डसाठी डी वापरला जातो आणि रसाठी आर वापरला जातो. आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं जे प्रारूप तयार केलं जी आरचं त्याच्यामध्ये हा संदर्भ दिला की इंग्रजीमध्ये ड, मराठीमधला ड आणि रसाठी इंग्रजीमधला डी वापरला जातो आणि म्हणून धनगड हे जे आहे त्याचा उच्चार केला तर धनगरच होते. आणि धनगर जे असला, मला सांगा, एका जातीचं दोन यादीमध्ये नाव असू शकतं का? धनगरांचं नाव हे ओबीसीच्या यादीमध्ये क्रमांक अठ्ठावीसवर आहे आणि धानगडचं नाव आदिवासीच्या ह्याच्यामध्ये छत्तीसवर आहे. ती ओरान जातीची, ओरान या जमातीची पोटजमात आहे. आणि असं असताना दोन जाती दोन वेगवेगळ्या असताना सुद्धा महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्यांना अनुसूचित जमातीचे प प्रमाणपत्र देण्याचा शासन निर्णय काढत आहे. तेव्हा आदिवासी जनता यामध्ये जर यांनी हा जी आर काढला आणि या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये धनगरांना अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देणं सुरू झालं तर यांना या येणाऱ्या विधानसभेमध्ये आर आदिवासी समाज निश्चितच जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. सर्व समाज आंदोलन करेल आणि आता आम्ही या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
आदिवासी कृती समिती वर्धा जिल्हातर्फे माननीय जिल्हाधिकारी कर्डिले साहेब यांना निवेदन दिलेले आहेत की की धनगर ही जात आहे, जमात नाही. कारण महाराष्ट्र शासनाच्या ओबीसीच्या यादीमध्ये धनगर ही अठ्ठावीसाव्या क्रमांकावर आहेत आणि अनुसूचित जमातीमध्ये छत्तीस क्रमांकावर धांगड ही जमात आहे. वास्तविक पाहता धांगड ही जमात ओरांची उपजमात आहे आणि म्हणून धनगर ही जात आहे, त्यांना महाराष्ट्र शासनाने साडेतीन टक्के व्ही जे एन टीचं जे काही आरक्षण दिलेलं आहे ते त्यांनी घ्यावं, परंतु धनगरांची मतं आपल्या बाजूने झुकावीत आणि म्हणून आपल्या महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला घोषणा केली व महाराष्ट्र शासनाचे जे मुख्य सचिव आहे यांना आदेश दिले की बा धनगरांना अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे आणि सर्व लाभ त्यांना देण्यात यावे आणि म्हणून आमचा सर्व महाराष्ट्रातील जनतेचा याला विरोध आहे.
मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.